नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज तुम्हाला मी काय दाखवत आहे ते बघा. आज तुम्हाला सर्वात सोपी आणि साधी सिंपल अशी मटण बी संग मटणावरच सर्व साहित्य टाकून एक कटी शिजवल्या जाणारं बनवलेलं चिकन मी तुम्हाला दाखवणार आहे. साधं आणि सोपं, लाल चटक आणि एकदम मसालेदार मस्त चिकन असं बनवलं तुम्हाला दाखवणार आहे. ना त्याला फोडणी ना त्याला काही, साधं सर्व मिक्स करूनच एकदम धुवून टाकून बनवलेलं गावाकडची ही रेसिपी, साधं आणि सोपं चिकनची भाजी. तर त्याच्यासाठी हे बघा, आपण चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण धुवून घेणार आहोत. साहित्य बघा, त्याच्यासाठी आपण लसण आणि जिरे हे ठेसून घेतलेले आहे आणि कांदा आणि हिरव्या मिरच्या, या कांदा कापून घेतला, हिरव्या मिरच्या कापून घेतलेला आहे. दुसऱ्यांदा हळद घेतलेले आहे, लाल तिखट घेतलेला आहे आणि हा खडा मसाला थोडासा घेतलेला आहे आणि मसाला पुडी घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारं हे मीठ घेतलेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपण साहित्य घेतलेलं आहे. आता तुम्हाला चिकन धुते आणि ते कसंही बनवायचं मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही बघा गावाकडची रेसिपी आणि त्याच पद्धतीने तुम्ही करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. आता बघा, मी प्रथम चिकन धुवून घेईन. हे बघा, हे चिकन धुणार आहे. साधं सोपं चिकन आज आपण बनवणार आहोत. तर हे बघा, आपण चिकन साधं आणि सोपं धुवून घेत आहोत. बघा, चांगलं अगदी स्वच्छ. स्वच्छ असं चांगलं धुवून घ्यायचं. हे बघा, असं धुवायचं चांगलं, जसं एक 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 पीस असं, म्हणजे कसं चिकनमधली सगळी घाण निघून जाते आणि स्वच्छ असं वाटतं. बघा. आता 3 ते 4 पाण्याने आपण चिकन धुवून घेतलेलं आहे.
आता हे चिकनला बघा आपण ह्याच्यात काय काय टाकणार आहोत. प्रथम टाकणार आहोत हे बघा मीठ. सगळीकडे मीठ टाकायचं असं चिकनला सगळीकडे मीठ. दुसऱ्यांदा टाकणार आहोत हे हळद. तिसऱ्यांदा टाकणार आहोत ह्यो कांदा. आणि ह्या कांदा मग टाकणार आहोत त्याच्यावर थोडासा हा लसण. आता थोडंसं तेल बी टाकणार. हे बघा दिसतंय का तेल? थोडं तेल टाकणार. आता हे काय आपलं चिकन सगळं, हे चिकन सगळं आपण धुवून घेतलं आहे, फ्रेश केलेलं आहे. हे बघा किती फ्रेश चिकन झालेलं आहे. स्वच्छ. कशामुळे आपण याच्यात ना तेल टाकलं, तेल टाकल्यामुळे काय होतं, मटण लवकर शिजतं आणि कांद्याने मटणाचा वास येत नाही आणि लसण जिऱ्याने चव येते आणि चांगलं लागतं. हे बघा किती फ्रेश झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही धुवून घ्यायचं असं फ्रेश. त्याला हळद, मीठ आणि लसण आणि जिरे आणि थोडी तेलाची धार टाकून द्यायची. तर आता हे मटण कसं बनवत आहे मी तुम्हाला हे चिकन दाखवणार, चिकनची भाजी. त्यासाठी घेतलेलं साहित्य बी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता आपण बनवणार आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. साधं सोपं चिकन, ना शिजवता एकत्र सर्व टाकून मिक्स केलेलं, एकत्र सर्व शिजवलेलं चिकन. हे बघा आता आपण चिकन कसं बनवत आहे ते बघा. हा भाई चिकन घेतलेला आहे, ना तेल टाकता आपण कढईत हे टाकून दिलेलं आहे. ना तेल टाकता कढईत आपण हे टाकलं आहे, कारण आपण मटणाला तेल चोळलेलं होतं ना, मग त्याच्यामुळे आता कशाला पुन्हा त्याच्यात ते टाकायचं. आता हा कढीपत्ता बी वरून तसंच आपण टाकत आहे. मिरच्या कापलेल्या त्या बी कच्च्याच, आपण तेलात कोणताही प्रकार टाकलेला नाही. मीठ, हळद वगैरे तेल पहिलं चिकनला चोळलेलं आहे. हे सगळं तसंच वरून टाकणार आहोत. हां, हे बघा आता आपण कढीपत्ता टाकला, हिरव्या मिरच्या टाकल्या, तो बघा कांदा टाकला आहे.
आता आपण त्याच्यात लसण आणि जिरे कुटलेले टाकले. आता आपण त्याच्यात काय टाकतोय, तो खडा मसाला टाकलेला आहे आणि हे दगड फुल टाकतोय त्याच्यात थोडं साशिक बनण्यासाठी. आणि हे बघा, आता त्याच्यात परत हळद टाकत आहे, थोडी थोडी थोडीशी टाकत आहे, कारण आपण मटणाला पहिले हळद चोळलेली. मटण काही हे शिजवून घेतलेलं नाही. आणि आता लगेच वरून त्याच्यात तेल टाकत आहे, फोडणीला काय टाकलेलं नाही. हे बघा, वरून तेल टाकलेलं आहे. आता आपण तिखट बी टाकलेलं आहे. आता तिखट टाकल्यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. हे बघा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पहिलं मीठ त्याला चोळलेलं आहे. आता ही पुढे आपण टाकणार आहे कापून. हे बघा, ही पुढे आता आपण टाकलेली आहे. आता हे मटण आपण हलवून घेतलं, शिजून घेतलेलं नाही, कच्च्यामध्ये सर्व हा माल मसाला आहे. आपण जेवढा मसाला, कांदा वगैरे, कढीपत्ता, मीठ, लाल तिखट आणि जिरे हळद, जिरे आणि लसण कुटलेला हा सगळा वरून मिक्स टाकलेला आहे. हे बघा, हे चिकन कशा पद्धतीने बनवते, ह्या पद्धतीने तुम्ही चिकन बनवून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा, असं चांगलं हलवून घ्यायचं सर्व चिकन, सगळं हे मसाला वगैरे सगळं टाकलं. परत थोडंसं तेल टाकायचं. आणि आता आपण याच्यावर बघा पाणी सोडणार आहोत थोडं. आता आपण पाणी टाकतोय वरून. हां, हे चिकनला आपण पाणी टाकलेलं आहे. हे बघा, असं टाकायचं सगळीकडं असं चिकनला आणि चांगल्या प्रकारचं आपण हलवून घ्यायचं आणि फिट असं त्याला झाकण ठेवणार आहोत आपण आता. या पद्धतीने चिकन तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. गावाकडची रेसिपी, साधं आणि सोपं चिकन, ना शिजवता सगळं एकत्र शिजवलं जाणारं हे चिकन खायला एकदम चविष्ट आणि एकदम छान लागतं असं.
तर आता आपण झाकण ठेवणार आहोत.
मंद ह्याच्यावर शिजवायचं.
झाकण ठेवणार आहोत आणि मंद याच्यावर आपण ते चिकन शिजून घेणार आहोत. आपण चिकनवर आता झाकण ठेवलं आहे. आता चिकन आपलं चांगलं शिजत. हे बघा किती सुंदर असं चिकन आपलं हे शिजलं आहे. हे बघा, चिकनची पातळ आणि साधी आणि सोपी गावाकडची रेसिपी, साधी भाजी तयार झालेली आहे. बघा कशी तरी त्याच्यावर पिवळसर सगळं चव बाजूने आलेले आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ते बघा कसं शिजलं आहे चिकन, कशी तरी आली. साधा आणि सोपं पिवळी चिकनची भाजी बघा कशी झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही खरोखरच करून बघा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. खाल्ल्यानंतर करून बघितल्यावर तुम्ही म्हणता नाही काय भाजी झाली आहे. तर आता हे आपलं चिकन काय सुंदर झालेलं बा. हे पहा, तर आता ही आपली ही चिकनची भाजी आपली तयार झालेली आहे. आता बघा तुम्ही याच पद्धतीने तुम्ही बघा गावाकडची रेसिपी चिकनची भाजी. हे बघा आपले चमचमीत असं चिकनचं साधी भाजी झालेली, बिना फोडणीचं चिकन. बघा ह्या पद्धतीने तुम्ही करा आजची रेसिपी बिना फोडणीचं चिकन कसं बनवलेलं आहे एकत्र आणि इतकं चवदार खायला, असं तुम्ही बनवून बघा. गावाकडची रेसिपीच्या चिकनची भाजी, बाजरीच्या भाकरी आणि भात आणि कांदा आणि टमाटर आणि त्याच्याबरोबर थोडी कैरी, ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. हे बघा हा कांदा आणि टमाटे आणि आपली कैरी, हा भात, हे आपल्या बाजरीच्या गावरान भाकरी आणि आपली चिकनची भाजी. या पद्धतीने करा, खा. माझ्या चॅनलला लाईक करा. साधी सोपी गावाकडची रेसिपी.